नमस्कार, मी श्री हर्ष श्रीराम प्रधान, मुक्काम पोस्ट वडोद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील पीडित शेतकरी असून बँक ऑफ महाराष्ट्र धावडा येथील बँक मॅनेजरनी सर्व थकबाकी शेतकऱ्याचे खाते होल्ड केलेले असल्यामुळं खरीप हंगामामध्ये शेतकऱ्याला आर्थिक व अडचणी आणत आहे व धमक्या देत असून बेजबाबदारपणे धमक्या देत असल्यामुळं बँकेतून हाकलून देत असल्यामुळं त्यांच्याविरुद्ध बँक ऑफ महाराष्ट्र हेड ऑफिस औरंगाबाद इथे आम्ही तक्रार देऊन त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी असे निवेदन दिलेले असल्यामुळे सदरील मॅनेजर हा आडमूट आरोगंट असून शेतकऱ्याला अडवणूक करत आहे व शेतकऱ्याची कुठलीही पर्वा न करता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मदतीस आले, दुष्काळग्रस्ताचे मदतीस आलेले पैसे यांनी होल्ड करून ठेवलेले असल्यामुळं शेतकऱ्याला खरीप हंगामामध्ये बी बियाणे पेरण्याची वेळ ऐन वेळेवरती अडवणूक करत आहे. आज सध्या खरीप हंगाम असल्यामुळं शेतकऱ्याची.